नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी आहे पायल. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर रेसिपी विथ पायल. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक सोपी, झटपट आणि टेस्टी रेसिपी, ती म्हणजे रवा उत्तप्पा. अगदी कमी साहित्यात झटपट होणारी आहे आणि ही रेसिपी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी परफेक्ट आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे बाऊल घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे लागणार आहे रवा. उत्तप्पा चांगला सॉफ्ट होण्यासाठी मी इथे जाड रवा वापरते. खूप बारीक रवा घेतला तर उत्तप्पा घट्ट होतो, म्हणून मध्यम जाड रवा शक्यतो घ्या. इथे मी एक वाटी एवढा रवा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. तर इथे बघू शकतात की हा जाड असा रवा आहे. त्यानंतर हा रवा बाउलमध्ये टाकून घेणार आहे. आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडत असेल तर कमेंटसुद्धा नक्की करा. आणि इथे उत्तप्पा करण्यासाठी दहीसुद्धा लागणार आहे. इथे एक दहीचं पॅकेट घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जो रवा आहे त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये दहीसुद्धा घालून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी रवा घेतला आहे आणि एक पॅकेट दही वापरते आहे. तुम्ही तुमच्या घरच्या प्रमाणात साहित्य घेऊ शकता. एक वाटी रवा आणि एक वाटी दही हे प्रमाण उत्तप्पासाठी अगदी योग्य आहे. या प्रमाणात बनवलेला रवा उत्तप्पा खूपच सॉफ्ट आणि मऊ बनतो. त्यानंतर रवा आणि दही हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता आधी हे दही आणि रवा आधी मिक्स करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते बॅटर मिक्स करायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाणी घालू नका. थोडं थोडं पाणी घालून दही, रवा आणि पाणी एकत्र छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. बॅटर न खूप पातळ करायचं आहे ना खूप घट्ट. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बॅटर मध्यम जाड उत्तप्प्यासाठी योग्य आहे. बॅटर 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवा, त्यामुळे रवा छान फुलतो आणि उत्तप्पा मऊ व सॉफ्ट बनतो. आता व्हेज उत्तप्पा बनवण्यासाठी आपण भाज्या घेणार आहोत. मी इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली आहे. हे सर्व भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घेऊ शकतात. सगळ्या भाज्या एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. उत्तप्पा बनवताना ज्या भाज्या वापरतो त्या बारीक चिरलेल्या असतील तर उत्तप्पा छान शिजतो आणि चवही मस्त येते. जर घरामध्ये लहान मुलं काही भाज्या नाही खात असतील तर तुम्ही ह्या उत्तप्पामध्ये त्या भाज्या वापर करून त्यांना त्या भाज्या खायला घालू शकतात. तर अशा पद्धतीचे व्हेज उत्तप्पा नक्की तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतात किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी त्यांना बनवून देऊ शकतात. इथे शिमला मिरची मोठं आहे तेवढं मी वापरणार नाही आहे, म्हणून अर्ध शिमला मिरची ठेवून दिलं आहे आणि अर्ध ते इथे मी कट करून घेणार आहे. आणि इथे सर्व भाज्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेलं आहे. बॅटरला आता 15 मिनिटं झाली आहे आणि रवा छान फुललेला आहे. आता एकदा सगळं नीट मिक्स करून घेऊया. मग गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्स करा. एका साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवायचा आहे आणि इथे ह्या बॅटरमध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घालून हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नको, गरज वाटली तरच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकतात की अशा पद्धतीचं हे बॅटर झालेलं पाहिजे, जास्त जाड जास्त घट्ट नाही. त्यानंतर ह्यामध्ये सोडा घालणार आहे. सोडा घातल्यामुळे उत्तप्पाला छान जाळी येते आणि उत्तप्पा मऊ बनतो. सोडा घातल्यानंतर बॅटर एकाच दिशेने हलकेच मिक्स करा आणि इथे आपला रवा उत्तप्पासाठी हा बॅटर एकदम रेडी आहे. आता आपण उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया. इकडे एका बाजूला तवा चांगला गरम झालेला आहे. मी इथे बटर वापरते आहे, तुम्ही तेल किंवा तूप काहीही वापरू शकतात. तव्यावर बटर घालून पसरवून घ्यायचं आहे आणि मग थोडंसं बॅटर घेऊन तव्यावर गोलसर पसरून घ्या. बॅटर खूप पातळ पसरू नका, थोडंसं जाडच ठेवा. आता वरून थोडंसं लाल तिखट शिंपडा आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वरून टाकून घ्यायचं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे त्यामध्ये भाजीचा वापर करू शकतात. आणि त्यानंतर वरून थोडंसं तेल किंवा बटर वरून टाकायचं आहे आणि कडाभोवतीसुद्धा बटर पसरून घ्यायचं आहे. यामुळे उत्तप्पा तव्याला चिकटत नाही आणि सहज निघतो. आता पळीच्या किंवा कलथ्याच्या साहाय्याने वर टाकलेली भाजी हलकेच दाबून घ्या, म्हणजे सगळी भाजी उत्तप्प्यावर नीट चिकटते. आणि त्यानंतर कळ्या व्यवस्थित मोकळ्या करून घ्या आणि दुसऱ्या बाजूने हे व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे आणि हे सर्व मंद आचेवरतीच करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकतात की उत्तप्पा आपल्या तव्याला चिकटलेला नाहीये. उत्तप्पा दुसऱ्या बाजूने पलटून घेतल्यानंतर वरूनसुद्धा बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावल्यामुळे उत्तप्पाला खरंच खूप छान चव येते, त्यामुळे शक्यतो बटर वापरून बघा आणि परत एकदा ते कड्याच्या बाजूने सुद्धा बटर लावून घ्यायचं आहे. आता वरून भाजी टाकलेली बाजूसुद्धा छान परतून झाली आहे. तुम्ही पाहू शकतात की वरची भाजी उत्तप्पाला छान चिकटलेली आहे, ती वेगळी निघत नाही. तर अशा प्रकारे आपला व्हेज रवा उत्तप्पा छान तयार झाला आहे. याच पद्धतीने सगळे उत्तप्पा बनवून घ्यायचं आहे. आता तयार झालेला उत्तप्पा प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाज्यामुळे उत्तप्पाला किती छान रंग आला आहे. हा व्हेज रवा उत्तप्पा खूपच सॉफ्ट आणि टेस्टी आहे. नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी आणि घरातल्या लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच हा उत्तप्पा नक्की आवडेल. तुम्हीसुद्धा हा व्हेज रवा उत्तप्पा घरच्या घरी नक्की बनवा. आजची ही व्हेज रवा उत्तप्पा रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. ही रेसिपी खूपच सोपी आहे आणि घरातल्या रोजच्या साहित्यापासून आपण मस्त सॉफ्ट आणि टेस्टी उत्तप्पा सहज बनवू शकतो. जर तुम्हाला अशाच इझी होममेड आणि टेस्टी रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही हा व्हेज रवा उत्तप्पा घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, हॅपी कुकिंग आणि धन्यवाद.